कोतवाली पोलिसांची सिनेस्टाईल धडाकेबाज कारवाई. परराज्यातील गांजा विक्रेत्या टोळीसह केले स्थानिक खरेदीदाराला जेरबंद. कोतवाली पोलिसांनी सिनेस्टाईल धडाकेबाज कारवाई करून परराज्यातील गांजा विक्रेत्या टोळीसह स्थानिक खरेदीदाराला जेरबंद केलंय. या कारवाईतून तब्बल 19,90,000 रुपये किमतीचा गांजा यासह तीन वाहने आणि 11 मोबाईल असा मिळून 88 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार 19 जून रोजी कोतवाली पोलिसांना 14 टायरच्या माल ट्रक गाडीमधून छत्रपती संभाजीनगरकडून केडगाव बायपास परिसरात एक व्यक्ती गांजा हा अंमली पदार्थ अहिल्यानगरच्या शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या स्थानिक खरेदीदाराला विकणार असल्याची माहिती मिळाली होती. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास केडगाव बायपास टोलनाका परिसरातून गांजा वितरित करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकानं धडाकेबाज कारवाई करून आरोपींसह 88 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला.